नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि आता ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. आ, सहा सकाळचे सहा वाजलेले आणि मला आम्हाला जायचं आहे भाजी मार्केटला कांदे घ्यायला. तर गुडियाला तयार करून आलेली मी तसं, आणि कृष्णाला स्कूलला जायचं नव्हतं. तर चला मार्केट पण जवळ आलेलं आहे. आता मार्केटला आलेलो हा. इथून मार्केट स्टार्ट झालेलं आहे. आम्ही आलोय कांदे घ्यायला. मार्केटला इतकी गर्दी होती, खूपच गर्दी होती आणि व्हिडिओ करायचं म्हणजे पॉसिबलच झालं नाही माझं. आणि कांद्यांची गोणी आणली आम्ही. कांद्यांची गोणी आम्हाला पडली बाराशे रुपयाला आणि जेव्हा सहाशे रुपयाला होती तेव्हा आम्ही घेतली नाही, आम्हाला असं वाटलं स्वस्त होईल बुवा असं. तर आता बाराशे रुपयाला भेटली आम्हाला. आणि मी काही भाजीपाला वगैरे पण घेऊन आली. हे बघा भाजीपालामध्ये मी काही काहीच नाही आहे भाजीला, तरी पण आता तिथं म्हणजे मोठ्या मार्केटला गेली होती तर मला कारले भेटले. कारले मी कारले एक पाव घेतले, तर कारले सुद्धा इतके महाग होऊन गेलेले, पंचवीस रुपयाचे पावशेरभर कारले घेतले. हे बघा पावशेरभरच आणले मम्मीनी आणि कारले मला आवडतात. आणि इथं मी भेंडी आणली, एक पाव भेंडी आणली आणि एक पाव फ्लावर आणलं. फ्लावर तीस रुपयाचं पावशेर आणि भेंडी वीस रुपयाची पावशेरभर असं आणलं. आणि शिमला मिरची आणली वीस रुपयाची पावशेरभर, तर छोटीशी भेटली मला, हे बघा छोटीशी. आणि टमाटे आणले, टमाटे होते माझ्याकडे एक किलो पडलेले, म्हटलं पुढे जाऊन मा महाग होऊन जातील, तर मी परत एक किलो घेऊन आली टमाटे. आणि माझे एक किलो टमाटे पडलेले आहे. तर मग म्हटलं जाऊ दे आता आलेलीच आहे तर घेऊन घेते होलसेल म्हणजे मार्केटमध्ये. तर मग मी पन्नास रुपयाचे एक किलो घेऊन आली आणि चांगले टमाटे आणि लिची घेऊन आली मी. मुलांना लिची आवडते माझ्या, तर लिची घेऊन आले. लिची केवढ्याची दिली? हां, एकशे वीस रुपयाची अर्धा किलो लिची दिली. हे बघा दीडशे रुपयाचा म्हणायचा, पण म्हटलं आधी एकशे वीसची अर्धा किलो लाव बाबा, तर मग एकशे वीसची अर्धा किलो घेऊन आली मी. आणि तिथून आली, सर्व आवरलं, झाडू पोचा देव वगैरे सर्व आवरून निवरून सर्व आवरलं माझं, पूर्ण घर क्लीन करून. वरती पण मी वरती गेलेली होती, वरून आवरून आली, झाडू पोचा वगैरे. आज दोन तीन दिवसापासून गेलेली नव्हती आणि दोन दिवस पाऊस पडला तर म्हटलं घाण झालेलं असणार, तर मग मी बेग वरती पण झाडू पोचा वगैरे सर्व करून आली. खाली आली, खाली पण झाडू पोचा वगैरे, किचनसुद्धा माझं क्लीन झालेलं आहे, बघू शकता पूर्ण किचन क्लीन करून घेतलेलं आहे. आणि फक्त आता स्वयंपाकचे भांडे आणि जेवणाचेच भांडे राहतील. तर मी भाकरी चपात्या बनवून घेतल्या मुलांसाठी. तर आणि इथं मी मसाल्याची भाजी बनवते, मसाल्याची भाजी डबू पोळ्याची बनवते. हे बघा पीठसुद्धा मळून ठेवलं आहे मी, फक्त आता डबू पोळ्या करायच्या आहे आणि कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरसुद्धा चिरून ठेवलेली आहे.
आणि इथं भात लावलेला आहे, भात सुद्धा माझा होत आलेला आहे. भात लावून दिला. म्हटलं मुल आज शनिवार आहे ना, मुलांना हाफ डे. कृष्णा तर गेलेलाच नव्हता, गुडिया पण येऊन गेली आणि उशीर झाला. आता बारा वाजून गेले स्वयंपाक करता करता मला. तर आता झालेला जे आता जेवायला बसणार आम्ही. आणि गुडिया राणी पण येऊन गेली स्कूलमधून. इथं भाजी पण झालेली माझी. आणि भाजीला राहून सुद्धा असं वाटत होतं काय बनवायचं काय बनवायचं, केव्हाची विचार करत होती. मग शेवट मी म्हटलं म- मुलं कारले खात नाही, फक्त भेंडी खाता आणि एक पाव भेंडीमध्ये मग सर्वांचं होत नाही. म्हटलं दोन भाज्या करण्यापेक्षा आणि मला पण माझा पण वेळ वाचेल बुवा असं. मग मी म्हटलं एकच भाजी बनवते आज, डबूपोळ्यांची. डबूपोळ्यांची भाजी आणि भात जर राहिला ना तर मुलांना आवडतं, म्हणून मग मी डबूपोळ्यांची भाजी बनवते बनवली. आणि आता हे ठेवून देते, जेवायला बसतो आम्ही. भूक पण लागून गेलेली आहे. आज आम्ही म्हणजे किती वाजता उठलो होतो, साडेचार पावणे पाचला उठलो. तेव्हा गेले स आणि आवरलं, आंघोळी वगैरे सर्व आवरून निवरून आम्ही पाच वाजता गेलो तिथं. सहा वाजता, सहाला गेलो का? हां, सहा वाजता गेलो. गुड्याची स्कूल होती. जेवण करते, जेवण वगैरे देते मुलांना, आम्ही पण जेवण करतो. जेवण करून मग बोलते. आमच्याकडे इतका पाऊस झाला, खूपच पाऊस झाला आणि दोन तीन पाऊस पडले पण असा पाऊस नव्हता. आज मस्त पाऊस पडला आमच्याकडे आणि आम्ही ओलेसुद्धा झालो. मी पावसात भिजली, गुडिया भिजली. ती तर इतके एन्जॉय केलं गुडियाने, खूपच एन्जॉय केलं. आणि मी पण वरती गेलेली होती. आम्ही पण पहिला पावसात काही भिजायला वेळ भेटला नाही, तर या पावसात मी आणि गुडियाने मस्त एन्जॉय केला. पण आणि गुडिया राणीला इतकी भूक लागून गेली ना, आता जेवायला बसते ती. माऊ तू उलट टी शर्ट घालून घेतला ना, ए पोरी. कंटाळा आला तिला आता ते पावसात भिजून ना, पावसामध्ये भिजायला छान वाटतं, मज्जा येत होती. आणि आता तिला इतका कंटाळा येतोय ना आणि जोरात भूक लागली. ते कुदली ती थोडी थोडा वेळ, अर्धा पाऊण तास कुदली असणार माझी माऊ. सात वाजत आले आणि उजळ बघा किती आहे. वातावरण इतकं छान झालंय संध्याकाळचं, खूप छान. मला छान वाटत होतं. म्हटलं आता मी माझी यूट्यूब फॅमिलीला दाखवू जळगावचं वातावरण कसं झालेलं आहे तर, आणि मस्त वाटतंय.
आणि उजळ असं उजळसारखं वाटत आहे. मी इथं बसलेली होती ना, कांदे साफ केले मी नी. का सकाळ ते आपले पहिले कांदे पडलेले होते ना, जुने कांदे पडलेले होते, ते कांदे पूर्ण साफ केले मी नी. आणि थोडेसेच होते चार पाच किलो, तर मग मी नी इथं साफ करून ठेवलेले. इकडे साफ करून ठेवलेले ते दिसत नसते, ते घरात घ्यायचे मला ते. कांद्यांना साफ केले. हे कांदे पूर्ण साफ केले मी, एवढे थोडेच कांदे होते आणि त्याच्यात ना घाण होऊन गेलेली होती. मग म्हटलं आता हे पहिले साफ करून घेते आणि मी हे पहिले वापरून घेणार आणि मग ती गोणी वापरायला काढणार, ती पण साफ करूनच मग मी वरती तिसऱ्यावरती घेऊन जाणार ही साफ करून. तर यांना म्हटलं आता पहिले ठेवू नका, नाही तर मग राहून जाते, तर राहूनच जाते गोणी. यांना म्हटलं आता आपण काय करू, ही गोणीला साफ करू. पण ते ना झोपून गेले थोडा वेळ, थकवा आल्यासारखं झालेलं आहे त्यांना पण, दिव रोज ड्युटी ड्युटी करून. तर त्यांना म्हटलं झोपा, थोडा आराम करा, आता उठवणार मी त्यांना. आता सात वाजून सात वाजून गेले, तर आता उठवणार त्यांना मी. गाड्या इतक्या चालत्या ना, खूपच गाड्या चालत्या, म्हणजे अजिबात रोड खाली राहतच नाही बिलकुल बी नाही. तर बघा, आणि आपली गाडी तिकडे लावलेली आहे, गाडी दिसत असणार तुम्हाला. हे कांदे मी आता उद्या साफ करणार. उद्या बघते गावाला जर जायचं राहिलं तर मग उद्या काही जमणार नाही आमचं आलं, ननंदबाईकडे गावाला जायचं आहे आम्हाला. तर मग आता हे कांदे आता ही गोणी ना घरात घेणार, पाणी पावसाचे ना इथं पाणी लागतं ना, म्हणजे तिथं पाणी लागतं, पाऊस पावसाचं पाणी लागतं ना, मग तिथं काही ठेवणार नाही, म्हणून वरती घेऊन आली. पाऊस खूप झाला आमच्याकडे, तर त्यांना म्हटलं पाण्याचे शितोडे जर लागले ना कांदे ओले होऊन जातात, तर मग मी तिथं कांद्याची गोणी इकडे सरकवून घेतली. आणि गुडिया खेळत होती, आता आली काका, गुडिया आली का? पप्पांना उठव बेटा, त्यांना उठवायला सांगते. आता कसं संध्याकाळ बी होऊन गेली. पप्पांना म्हणा उठा म्हणा, पप्पा उठले का?
उठले पप्पा. आम्ही बाहेर चाललो.
कुठं कुठे चालले? कुठे चालले? गाडी शिकायला, स्कूटी शिकायला? गुडिया राणीला पण स्कूटी शिकायची येते म्हणा तिला, तशी येते ना तुला थोडी थोडी चालवता?
थोडे नाही पूर्ण येते.
पूर्ण येते.
चालते का?
हम्म, चल मी पण येते.
नको ग बाई.
कुठे चालवते तू?
इथंच असं.
या ग्राउंडमध्ये?
नाही ग.
मग
असं जातो आम्ही. पप्पा हात सोडून देता.
मला ना ॲसिडिटी झाली. यावेळेस गाड्या वापरता बरं
आम्ही मोकळ्या रोडावर.
मोकळ्या रोडावरती नाही, यावेळेस खूप गाड्या वापरता.
मला येतो टर्न बिन घेता.
टर्न मी घ्यायची गोष्ट नाही आहे, गाड्या वापरता बाई. स्कूटी शिकायला पप्पांना मस्का लावून आली ती. हा
कधींच चालू आहे.
काय
चला चला चला.
तर तिला जायचंय आता स्कूटी शिकायला. तिच्या पप्पा येते तिला चालवते म्हणा ती, पण अजून काही आम्ही तिला देत नाही गाडी, अजून लहान आहे.
शिकायला नाही येते.
तर तर चला आता ती चालली, थोडा आराम करते मी पण.
कधी मन झालं पप्पांसोबत जायचं.
आणि मला म्हणजे आराम राहतच नाही. ते कांदे वगैरे साफ केले, ते कांदे वगैरे साफ केले आणि आता म्हटलं बसली थोडीशी, म्हटलं चला कांदे साफ केले. काय झालं? खेळते. आणि गुड्या राणीची मैत्रीण आलेली होती. गुड्या राणी खूप एन्जॉय केला गुड्या राणीने. आता पण डान्स करत होत्या का? डान्स करत होत्या वाटतं त्या. काय करत होत्या काय माहिती वरती काय करत होत्या?
आवाज येत होता तुला?
हो, काहीतरी करत होत्या.
व्हिडिओ बनवत होता.
व्हिडिओ बनवत होत्या. तर चल.
एडिट करून टाकायचं
हा,
टाकायचं एडिट करून.
गुडियाचं पण यूट्यूब चॅनल आहे का ग गुडिया? आमची गुडिया राणीचं पण यूट्यूब चॅनल आहे तुझ्या.
Hi friends, I'm Tamanna.
And I Yuga.
Welcome back to Tamanna Beats and Dance. So you can learn here fun, creativity, beats and dance and many more things.
Our video will come at two P M on Saturday and Sunday. If you like our video, please
Like, share and subscribe. Bye.
तर चला हे चालले आता, मी बसते थोडा आराम करते. स्वयंपाक पण करायचा आहे मला. स्वयंपाकमध्ये काय करायचं आहे ते विचार करते. तर भाज्या बी आणलेल्या आहे मी, पण आता पोरं काय खाता आता त्यांना ते तिथून आले का त्यांना विचारीन काय बनवून काय खायचं आहे बुवा असं. आणि पावसाचं वातावरण जर राहिलं ना, गुड्याला चटर बटर खूप आवडतं. ती म्हणते वडापाव बनव, नाही तर समोसा बनव, कचोरी बनव, तिचं हेच चालू राहतं.
Vada vada pav
हे बघा तिचं तोंड कसं झालं. काय बनव
vada pav ग कोबी नाही.
का बोलता ते शेंगदाणा कुठे काय तो खरा शेंगदाणा
तर चला यांना मी शेंगदाणे देते.
कुठे?
शेंगदाण्यांची आठवण आली. या मी कनी गावात घ्या काल मैत्रिणीकडे गेली होती परवाच्या दिवशी, तिकडनं आहे ना शेंगदाणे घेऊन आली ती, खारे शेंगदाणे.
मला माहिती आहे.
तर त्यांना आता आठवण आली, पहिले खाल्ले गेले. हां तिथंच आहे बघा. तर त्यांना शेंगदाणे सापडत नाही तेच. जेवण वगैरे झालं आणि व्हिडिओ एंड करायचा राहून गेला होता. तर आजचा व्हिडिओ कसा होता कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.